नमस्कार, Rajay's Recipes आजच्या भागामध्ये मी तुम्हाला एक पौष्टिक थालीपीठ दाखवणार आहे, ज्वारीचं थालीपीठ. आता ते पौष्टिक अशासाठी की त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि काही भाज्या असतात आणि अंदर की बात म्हणजे त्यामध्ये राहिलेली आमटी, साधं वरण, सांबार किंवा कुठली भाजी मस्तपैकी मिक्स करून टाकायची आणि खुसखुशीत छान थालीपीठ तयार करायचं. ही आयडिया माझ्या आईची आहे बरं का, मी थोडीशी ती इम्प्रोव्हाइज केली इतकंच. तर ह्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते आपण आता बघूया. तर आपल्या पौष्टिक ज्वारीच्या पिठाच्या थालीपीठाचे मुख्य कलाकार हे आहे ज्वारीचं पीठ, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडासा कोबी, थोडंसं गाजर आणि भरपूर कोथिंबीर आणि हा सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे, सांबार. यामध्ये मी पाण्याच्या ऐवजी सांबार घालणार आहे. अहो खूप छान लागतं. माझी आई जेव्हा थालीपीठ करायची तर आम्हाला वाटायचं हे इतरांसारखं का होत नाही, जास्त खुसखुशीत आणि छान का लागतं. त्याचं कारण ते थालीपीठ करताना ज्वारीच्या पिठाचं ती थोडंसं साधं वरण किंवा राहिलेली आमटी असं काहीतरी त्यात घालायची आणि मस्त सुंदर खुसखुशीत थालीपीठ करायची. त्याची गंमत आता कळतीये की हे काय काय असतं. आता हे झाले मुख्य कलाकार. बाकीचे तेल, मीठ, साखर, थोडीशी चवीपुरती हळद, ओवा आणि जिरे हे सपोर्टिंग ॲक्टर्स आहेतच. हे सगळं घालून मी आता थालपीठासाठीचा गोळा तयार करून घेतो, भिजवून ठेवतो. चांगला भिजला म्हणजे ते थालपीठही सुंदर होतं. दाखवलेले सर्व पदार्थ मी एकत्र करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता सांबारसुद्धा घालणार आहे. सपोर्टिंग ॲक्टर्समध्ये तिखट आणि मीठ हे मात्र सांगायचं राहिलं बरं का, ते तर आवश्यक आहे. फक्त सांबारामध्ये सगळं हे असतं, तिखट मीठ, त्यामुळे त्या प्रमाणातच आपल्याला ते घालायचं आहे. त्यामुळे आता सांबार यामध्ये घालून मी त्याचा छानपैकी गोळा तयार करून घेतो. आपलं थालपीठाचं साहित्य भिजून तयार आहे. थोडंसं हे सैलसरच घ्यायचंय, फार घट्ट केलं की ते कडक होतं थालीपीठ आणि डोशासारखं कडक थालीपीठ खाण्यात काही मजा नाही, नाही का. ते बेसला छान खुसखुशीत झालं पाहिजे आणि वर मऊ पाहिजे, त्यासाठीच तर आपण झाकण ठेवतो आणि ते शिजवतो. ते असं छान गोल थापून घ्यायचं, थोडंसं जाडसरच लागतं हे. सैल असल्यामुळे पटकन फिरवलंही जातं. त्यामध्ये तेल टाकायचं, बिन भाज्यांचं आणि असं ज्वारीचं थालीपीठ जर का कढईत लावलं तर ते काढल्यानंतर त्याचं एकदम हेल्मेटच होतं. तसं होऊ नये म्हणून असं सैलसरच भिजवायचं आणि नॉनस्टिक पॅन किंवा साध्या तव्यावर हे लावायचं आणि ह्याला गॅस लावून झाकण ठेवून एक 5-7 मिनिटात हे तयार होतं. आपलं सांबार घातलेलं आणि इतर भाज्या घातलेलं ज्वारीचं खुसखुशीत थालीपीठ तयार आहे. बघा कसं छान दिसतंय. त्याच्याबरोबर लोणचं, दही आणि लोण्याचा गोळा खूप छान नाही का? गोळा लोण्याचा त्याच्यावर आहेच, आतमध्ये पडलाय तो आता मस्तपैकी मेल्ट होईल आणि सगळ्याबरोबर ते छान जाईल. तर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वेगळा प्रकार आहे, ब्रेकफास्टलाही सुंदर आहे आणि रात्रीचं वन डिश मील सुद्धा यामध्ये छान होऊ शकतं.